एकोणतीस ऑगस्टच्या संपाबाबत भंडारा येथे समन्वय समितीची बैठक. सर्व विभाग कर्मचारी आणि शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींची उपस्थिती. एकोणतीस ऑगस्टचा संप यशस्वी होणार. आदेश निर्गमित होईपर्यंत संप सुरूच राहणार.
मिशन एकच मिशन, हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब एक है, हम सब एक है.
नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी uneshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. राज्य सरकारने एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या पेन्शन योजनेप्रमाणे अंशदान कपात वगळता इतर सर्व लाभ देण्याची घोषणा विधिमंडळात केली होती, परंतु या संदर्भातील आदेश निर्गमित केलेला नाही. तो आदेश निर्गमित व्हावा यासाठी राज्यातील शिक्षक व इतर विभागातील कर्मचारी एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत कामबंद संपावर जाणार आहेत. या संपाच्या नियोजनाच्या अनुषंगाने राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र जिल्हा भंडाऱ्याच्या कार्यालयात नुकताच सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सभेच्या अध्यक्षस्थानी भंडारा जिल्हा संपाचे संयोजक रामभाऊ येवले तर प्रमुख अतिथी म्हणून सरचिटणीस दिलीप रोडके, राज्य सल्ला सल्लागार अतुल वर्मा, uneshsinganjude, श्रीधर काकीरवार, राजेश निंबार्ते, चंदा चारमुळे प्रामुख्याने उपस्थित होते. या सभेत एकोणतीस ऑगस्टच्या संपाच्या रणनीतीवर चर्चा करण्यात आली. लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार असून आचारसंहिता लागू होण्यापूर्वी राज्य सरकारने एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या पेन्शनचे फायदे द्यावेत यासाठी राज्य सरकारवर दबाव आणण्यासाठी एकोणतीस ऑगस्टपासून राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटनेने बेमुदत आंदोलनाचं हत्यार उपासलेलं आहे. सरकारने विधिमंडळात घोषणा केल्याप्रमाणे आदेश निर्गमित करावा यासाठी हे आंदोलन होणार आहे. सरकारने सुधारित आदेश निर्गमित केल्यानंतर परत अंशदान कपात या संदर्भात आंदोलन केलं जाणार आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सरकारकडून जेवढं शक्य आहे तेवढं पदरात पाडून घ्यावं आणि परत सरकारसोबत संघर्ष करावं असं बहुमताने यावेळी ठरवण्यात आले. कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत, त्यामुळे त्यांचा आणि कुटुंबाच्या निर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब आधी सुरक्षित होणं आणि नंतर संघर्ष करणं हाच रास्त मार्ग आहे आणि यामुळेच एकोणतीस ऑगस्ट हे संपाचं हत्यार उचललेलं आहे. या सभेला मार्गदर्शन करताना भंडारा जिल्हा निमंत्रक व संयोजक श्री रामभाऊ येवले म्हणाले,
योजना कशी कर्मचाऱ्यांना फायदेशीर आहे, फायद्याची आहे की तोट्याची आहे, यावर स म्हणजे सर्वकष भाष्य झालं आणि बहुतेकांचं समाधानही झालं.
याचा थोडा आनंद झाला. आम्ही बावीस तारखेपासून तालुक्याच्या दौऱ्यावर आहोत. बावीस तारखेला तुमसर आणि मोहाडी इथे तालुक्याचे दौरे झाले. प्रत्येक कार्यालयात जाऊन कर्मचाऱ्यांशी भेटीगाठी झाल्या, चर्चा झाली आणि बरेकां बरेचसे प्रश्न त्यांचे होते. त्यांच्या प्रश्नांचं निराकरण आमचे सन्माननीय दिलीपजी रोडके सरचिटणीस यांनी उत्कृष्टपणे समाधान केलं आहे आणि त्यांचं समाधान झालं. शेवटी मोहाडीला आल्यानंतर तहसील कार्यालयामध्ये अगदी जरी झालो तर आमची आशा हेच आहे की आमचे पोरं भविष्यात सुरक्षित राहिले पाहिजेत आणि त्यासाठी संघर्ष जेवढं काही करता येईल तेवढं उभारू आपण आणि आपल्या सगळ्या सोबत्यांना सोबत घेऊन हा संघर्ष बळकट करू आणि हा संप देखील यशस्वी करू. आणि जे आज सुधारित पेन्शन योजना मिळते आहे, जिच्यामध्ये सर्व लाभ आहेत पेन्शन योजनेत, एकोणीसशे ब्याऐंशीच्या पेन्शन योजनेचे सर्वच लाभ या योजनेमध्ये आहेत. फक्त अंशदान जे आहे ते सुरू आहे, त्याचा पण लढा देऊ आपण, तेही बंद करू, पण जे मिळत आहे ते आधी घेऊ आणि आपण सुरक्षित होऊ. यासाठी हे जे संप आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासूनचं सुरू होणारा संप आहे, आपण अगदी ताकदीनिशी यशस्वी करूया आणि त्याचा जी आर आणि अधिसूचना हातात घेतल्याशिवाय आपण उठायचं नाही अशी प्रतिज्ञा करूया. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो आहे. असे सोबत असा बळकटीने राहा आणि एकोप्याने राहा आणि हा संघर्ष यशस्वी करा एवढं सर्वांना मी आवाहन करतो आहे आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो आहे.
या सभेला शिक्षक भारतीचे विनोद किंदरले, प्रवीण गजभिये, शिक्षक परिषदेचे राजेश निंबार्ते, विशाल तायडे, रुपेश नागलवाडे, सुनीता मारबते, भावना आयलवार, प्रवीण राठोड, राजेश राऊत, निमिष गेडाम, चंद्रमणी मेश्राम, विद्या भारती, लाल पवार, अचल दामले, अर्चना देशमुख, किशोर लेंडे, अमोल जांभुळे, एस एस हुमणे, रवींद्र करडे, नितीन नंदुरकर व इतर संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संप घेणार आहोत. यामध्ये जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि शिक्षक संघर्ष क्रांतीचे.
जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.